Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. संध्याकाळचे वाजलेले आहेत बघा, आठ वाजलेले आहेत आणि मी बनवते आहे वांग्याची भाजी. स्वयंपाक करते आहे तर वांग वांग्याची भाजी मी बनवते आहे. इकडे कढईमध्ये वांग्याची भाजी टाकलेली आहे. तर झाकण झाकण ठेवते, वांगे शिजू दे. विरांश आला होता, विरांशला मगाशी मी विरांशाकडे गेले भेटायला आणि विरांशला घेऊन इकडे आले मी. तर इकडे आल्यानंतर विरांशला इकडं घेऊन आल्यानंतर मग विरांशला ना शेकत बसले, खोकतं इतका खोका लागलाय. मग म्हटलं चला विरांशला शेकूया. आणि रसिका आली आत्ता घ्यायला, विरांशला घेऊन गेले घरी. आणि बघा मी बनवते वांगे वांग्याची भाजी. तर मग यात तिखट मसाला घातला नव्हता, तर मसाला टाकते. आणि इकडे भात झालेला आहे. आता मी आता गरम गरम भाकरीच करणार आहे मी. आता इकडे वरण पण टाकायचं, नुसतं भाजी चालत नाही तर वरण थोडंसं भाताला वरण लागेल ना, त्याच्यामुळे तर स्वयंपाक करते. वांग्याची भाजी झालेली आहे, भाकरी वांग्याची भाजी. सासूबाईंना जेवायला वाढलेलं आहे, सासूबाईंना जेवायला पण वाढलं मी. आता वाजलेत बघा साडेआठ, अजून वाजायचे आहेत. स्वयंपाक एकदा करायला लागली तर वेळ नाही लागत, पटदिशी स्वयंपाक होऊन जातो बघा. सासूबाईंना जेवायला वाढले मी, भाकरी आणि वांग्याची भाजी आणि भाकरी वाढलेली आहे. गेलेत बाथरूमला. चला आता सासूबाई बसतील जेवायला. आणि इकडे करते अजून भाकलेले आहेत. हे पहा भाकरी केलेली आहे आम्हाला पण. गुड मॉर्निंग फ्रेंड. तर आज आहे बघा जरा मंगळवार आहे आणि सासूबाईंना दिले नाश्ता आज पीठ. तर हे बघा देव देवाचं कुंकू कपाळाला आहे तसंच आहे. आज माझी किती गडबड आहे बघा. रसिकाला जायचं ऑफिसला. आणि हे पहा इकडे केली माझ्यासाठी शेपूची भाजी आणि ह्यांचं टिफिन भरणं चालू आहे. इकडे केली गवार शेंगाची भाजी. तर सासूबाईंना दिलेला नाश्ता थालपीठ आणि इकडे थालपीठाचं तिंबून ठेवलेलं आहे मिस्टरांसाठी. आणि इकडं टिफिन भरणं चालू आहे. कट्ट्यावर किचन ओट्यावर खूप पसारा आहे. चला तर मी थोड्या वेळाने पुन्हा लगेच भेटते तुम्हाला. किचन हे किचन ओटा साफ करते, ह्यांचा टिफिन भरते आणि नऊला दहा दहा कमी आहेत तर नऊ वाजेपर्यंत दहा मिनिटात फटाफट आवरते मी. चला तर मग मी आवरते आता. तर कालचाच व्हिडिओ मी कंटिन्यू करते. तर आज पहाटे रात्रीपासूनच पाऊस चालू आहे. तर पहाटेपासून पावसाने जोर धरला आहे, एवढा पाऊस आहे आज बघा, भयंकर पाऊस आहे. आणि आज नेमकं रसिका तर बघा माझं सगळं आवरलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर बघा माझं सगळं किचन, हे बघा ह्यांचा टिफिन भरून झालं आहे, स्वयंपाक झाला आहे. सासूबाई इथं नाश्ता करत बसल्यात. आज केलं आहे नाश्त्याला थालपीठ केलेलं आहे. तर ह्यांचा टिफिन इकडे भर भरून ठेवला आहे. सगळी कामं आवरलीत मी, जिथल्या तिथं सगळं झालं आहे. फक्त हे भांडी आवरायची, मी आल्यानंतर आवरेन, का तर भांड्यातलं पाणी निथळण्यासाठी. आणि हे पहा इकडे मिस्टरांसाठी थालपीठ नुसतं मी तव्याला लावलेलं आहे. आणि ह्यांना म्हण झाले की फक्त गॅस चालू करा, कारण का मला लगेच जायचं होतं आणि मला माहीत नव्हतं की आज विनायक घरी आहे. तर विनायक राहिले घरी, एवढा पाऊस असल्यामुळे. आणि रसिकाला आत्ताच निघायचे, नऊ वाजताच निघायचे. ती आता कॅब बुक करते, तर रसिकाला लवकर निघायचे. तर माझं सगळं माझं तर सगळं आवरलेलं आहे. देवपूजा, धुणं, फरशी सगळं झालेलं आहे जिथल्या तिथे. फक्त आता ह्यांची आंघोळ राहिली आणि नाश्ता राहिलेला आहे. त्याच्यामुळे ह्यांना म्हटलं तुम्ही आता आंघोळ करा. आणि आत्ता कळालं की वि विनायक आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाच पाच दहा मिनटं लेट गेलं तर चालतं. आता रसिकाच कशी जाणार आहे कोणास ठाऊक. हे पहा पाऊस पाऊस सतत चालूच आहे. लहान मुलं पण बघा, हे बघा छत्री घेऊन चाललेत. आता आता पाऊस सारखा असल्यानंतर काय करायचं, घरी तर मुलांना किती दिवस ठेवायचं. आज काही काही शाळेंना सुट्टी आहेत मुंबईमधल्या, पुण्यातले नाही, आमच्या इथले नाही, पण आज खूप शाळांना सुट्टी दिलेली आहेत. आज बघा मला चार्जर घेऊन जावं लागेल, कारण का रसिका चार्जर तिचं घेऊन जाईल. तर माझं चार्जर काढून घेते आणि आता ह्यांची वाट बघते, आता आंघोळ कधी करतात ते, म्हणजे त्यांना थालपीठ नाश्त्याला थालपीठ देता येईल. तर केवढा बघा पाऊस चालू आहे, पावसाचा जोर केवढा आहे. बघा मी माझा <laughs> चार्जर काढलाय, चार्जर घेऊन जाते. हे बघा इकडे माझं आवरती, केस विंचरती, ह्यांचं काय अजून आवरलेलं नाही आहे. बघा पाऊस तरी काय बाई. कपडे पहा आमचे कपडे दोन दिवसापासून असेच वाळा वाळत टाकायचे आणि वाळवायचे, इथंच असंच चाललेले. कपडे पण ओले राहायला लागलेत. चला मी आता माझं आवरते आणि तोपर्यंत त्यांची आंघोळ झाली तर बरंच होईल, म्हणजे पटदिशी मला नाश्ता कर त्यांना देऊन जाता येईल. जाऊ दे, विनायक आहे म्हटल्यानंतर म्हणलं ह्यांची आंघोळ झाले की इकडे बघा थालपीठ लावले तर सापडले लाईटर. अरे आमच्या आईना अशीच ना पातेल्याला पण लावायची, पातेल्याचे पातेल्याच्या आकाराचं पण थालपीठ तयार व्हायचं त्यावेळेस. कढईत तर लावायचीच, आम्ही पण कढईत लावते, पण तव्यावर लावलं की पटदिशी उलटते. तर आमच्या आई कढईत पातेल्यात लावायची. पावसाचा जोर आहेच आहे. रसिकाला हे मिळाले की नाही कोणास ठाऊक कॅब. चला, केस असे विंचरून वरती बांधलेत. सासूबाईंना गोळी दिली बीपीची. हे बघा इकडं थालपीठ होत आलेलं आहे. त्यांची आंघोळ झाली आहे आणि म्हटलं चला आता थालपीठ त्यांना नाश्त्याला देते आणि मग जाईल मी. बघा आमच्या इकडे इथं ओला रिक्षा ॲटो काय येतात. रसिकाला म्हणलं, ह्यांना म्हटलं मी की आलेल्या रिक्षांना आपण, कारण की इथे रिक्षा मिळणं फार अवघड आहे. म्हणलं आलेल्या रिक्षांनाच आपण रिक्षावाल्यालाच थांबवायचं. हे म्हणले नाही, ऑलरेडी बुकिंग केलेलं असतं. तर आता मिळाली की नाही मला गेल्यानंतर समजेल रसिकाला रिक्षा मिळाली का नाही ते. चला इकडे झालेलं आहे थालपीठ. हे बघा मिस्टरांना देते. आणि आता काय झालंय, ह्यांना पण कामाचा लोड आहे, मग हे पण काय म्हणजे घरी बसून चालत नाही. आता आठ दिवस ते आठ दिवस आजारी असल्यामुळे घरी राहिले ते, पण आता कालपासून तर जास्तच त्यांना लोड आहे कामाचं, यायला यायला व्हायला लागलं आहे उशीर रात्री यायला. चला हे बघा हे सगळेजण नाश्ता करायला. काय झालं?
काढ आता काढण्यापेक्षा त्याला देतो आणि सांगतो माझे पैसे नाही माझ्याकडे.
हं. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आता निघते मी तसे आकडे.